नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं कटिंग पाहिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवताना कोणत्या चुका होतात, त्यासाठी कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत किंवा काय पद्धत वापरली पाहिजे ते सविस्तर इथे प्रिन्सेस कटचा फ्रंट भाग आपण शिवून घेणार आहोत आणि शिवताना त्या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. तर फ्रंट शिवण्यासाठी लागणारं सर्व मटेरियल मी इथे घेतलेलं आहे. तर बघा, या दीड दीड इंचाच्या काही पट्ट्या आहेत. दीड असतील तर कमी फोल्ड करा, 2 असतील तर जास्त फोल्ड करा. 1.5 ते 2 इंचाच्या पट्ट्या चालतात, ज्या की आपण प्रिन्स कट ब्लाऊज शिवल्यानंतर कमरेला समोरच्या साईडला लावाव्या लागतात. अशा 2 आहेत आणि एक आहे ती समोरचं बटन पट्टी, म्हणजे बटन लावण्यासाठी जी पट्टी लागते तर ती पट्टी आहे. म्हणजे तीनही पट्ट्या आहेत, तर 3 पट्ट्यांना मी फोल्ड केलेला आहे. एक बटन पट्टी आहे तर ती बाजूला ठेवलेली. आता पहा, या ठिकाणी हा जो भाग आहे तो जॉईंट असेल तर वेगळा करून घेतला मी. आता उलटा सुलटा बघा, 2 अस्तरचे पीस आहेत, पिसाचे 2 पीस आहेत. हा जो पीस आहे तो उलटा भाग मी वरच्या साईडला ठेवलेला आहे पहा, आणि दोन साईडला 2 या पद्धतीने मी अस्तरचे पीस ठेवलेले आहेत. म्हणजे शिवल्यानंतर कमी किंवा जास्त होणार नाही, त्यासाठी इथे या पद्धतीने मी ठेवले आहेत. तर इथे बघा जोडून घेतला आहे. आता जोडून घेताना आपल्याकडे बऱ्याच वेळेस असा प्रॉब्लेम होतो. तर बघा इथे मी जोडून घेताना या पद्धतीने मी जोडून घेतलेला आहे आणि जोडून घेताना बघा इथे थोडेसे कापडावरती रिंकल्स आल्यासारखे दिसत आहेत आणि रिंकल्स आल्यामुळे आपला ब्लाऊजची जी फिनिशिंग असते तर ती व्यवस्थित येत नाही आणि आपण तसंच शिवून घेतो, मग शिवतानाही जी फिनिशिंग आहे ब्लाऊजवरती खराब दिसते. त्यासाठी काय करायचं, या पद्धतीने एकतर एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करा किंवा नंतर करा. बघा या पद्धतीने कपडा खेचा, थोडं खेचल्यानंतर जे रिंकल्स आहेत ते गायब झाले आणि रिंकल्स जास्त करून येतात जो प्रिन्सचा शेप आहे त्या शेपवरती येतात, दुसरीकडे येत नाहीत. तर बघा इथेही मी रिंकल्स अगोदर तोडून घेतलेले आहेत. म्हणजे तुम्ही फॅब्रिक कट केल्यानंतर हे ज्या गुड्या आहेत त्या कट करू शकता किंवा नंतरही कट करू शकतात. पण या गुड्या ज्या आहेत या पद्धतीने ओढून घेतल्या म्हणजे दोरा थोडाफार तुटतो आणि या ज्या गुड्या आहेत त्या निघून जातात. बघा किती फिनिशिंगमध्ये इथे गुड्या तयार निघून गेलेल्या आहेत. आता याही ठिकाणी बघा आणि बघा अस्तरचे पीसमध्ये ठेवलेले आहेत आणि पिसांचे भाग जे आहेत ते वरच्या साईडला ठेवून आतमध्ये अस्तर ठेवून दोन्ही साईडला 2 भाग घेतलेले आहेत.
आता बघा प्रत्येकच वेळेस असे रिंकल्स येत नाहीत, मग त्याचं कारण काय असू शकतं? एखाद वेळेस मशीनचा दाब लूज झालेला असू शकतो किंवा आपला जर कापड पातळ असेल तरच असं होतं. मग आपण टीप जी आहे थोडी पॅक करून घ्यायची आहे. पातळ कापडावरती किंवा नाजूक कापडावरती असे रिंकल्स येतात, म्हणून जी दाबटीप सॉरी आपण जी टीप फिट्ट किंवा लूज करतो तर ती फिट्ट करून घ्यायची आहे, म्हणजे असे रिंकल्स येणार नाहीयेत. तर बघा इथे मी टीप थोडीशी फिट्ट करून घेतलेली आहे, म्हणजे मग आपले रिंकल्स जरा कमी येतील. आणि जरी आलेच तरी याच पद्धतीने कपडा थोडाफार केचला तर रिंकल्स जे आहेत ते निघून जातात. तर बघा इथे हे एक्स्ट्राचं फॅब्रिक काढायचं आणि याच ठिकाणी रिंकल्स असतात, जर असतील तर ते काढून घ्यायचे. इथे रिंकल्स नाही आहेत, थोडंफार दिसत आहे, ते नेटचं एकदम पातळ फॅब्रिक असल्यामुळे थोडं वाटतं, पण स्टिच केल्यानंतर अजिबात दिसणार नाही. आणि जर असेलच तर दोरा जो आहे कापड ओढून तोडून घ्यायचा आहे. कापड थोडं जोरानं ओढलं तर जे दोरा आहे तो तुटला जातो. तर बघा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिकही लगेचच काढून घेतलेलं आहे. पहा या पद्धतीने मी एक्स्ट्रा फॅब्रिक कट केलेला आहे. नाजूक कापडावरती जरा व्यवस्थित कट करायचं. आता बघा हे दोन जे प्रिन्सचे शेप आहे दोन साईडला मी दोन ठेवलेले आहेत. आता या पद्धतीने हा जोडायचा आहे. बघा हा जो मोठा भाग आहे तो छोट्या भागावरती मांडलेला आहे आणि मोठ्या भागाचं जे टोक आहे ते अर्धा ते पाव इंच मी वरच्या बाजूला काढलेला आहे आणि इथे 4च्या पॉईंटने शिलाई देत आहे. म्हणजे काय होईल की अर्धा इंच कपडा इथे शिलाई मार्जिनमध्ये दबला पाहिजे. कटिंग करताना आपण इथे अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन म्हणून घेतो, त्यामुळे इथेही अर्धा इंच शिलाई मार्जिन गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जेवढं आपण कटिंग केलं होतं किंवा जेवढा प्रिन्सचा भाग हवा होता तेवढाच उरेल, जास्त उरू नये किंवा जास्तही शिलाईमध्ये जाऊ देऊ नका. बघा इथे पफचा भाग बघा किती सुंदर आलेला आहे. इथे पाव इंच थोडंसं जास्त आहे, चालतं तेवढं काहीही प्रॉब्लेम नाही. अगोदर दुसरा भाग जोडून घेऊ. बघा इथेही मी जो खालचा भाग आहे मोठा भाग त्याचा टोक पुढे आणलेला आहे आणि त्यानंतर या पद्धतीने इथे टिप टाकून घेत आहे मी. पहा इथे मी टिप टाकून घेत आहे. चारच्याच पॉईंटने टिप टाका. शक्यतो जर तुम्हाला चारच्या पॉईंटची टिप टाकायला जमत नसेल तर काय करायचं, अगोदर 3च्या पॉईंटची टिप टाकायची आणि नंतर दुसरी टिप टाकताना 4च्या पॉईंटची टिप टाकून घ्यायची आहे. पहा इथे मी टिप टाकून घेतलेली आहे. याचाही पफ पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आणि इथे एकदम व्यवस्थित पुरलेला आहे, अजिबात कमी किंवा जास्त नाही. इथे फक्त पाव एक इंचाचा फरक आहे तर चालतं, पण या पद्धतीने एखादा इंचाचा फरक पडला तर चालणार नाही. तर बघा इथे मी हे जोडून घेतलेलं आहे. आता इथे ओव्हरलॉक करून घेणार आहे. तर बघा बघा ओव्हरलॉक करून घेतलेला आहे, म्हणजे जे नाजूक ब्लाऊज आहे किंवा टिकल्यांचं आहे, नेटचं आहे ते टोचतं, तर ते टोचू नये म्हणून शक्यतो कुठल्याही ब्लाऊजवर ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे. आणि बघा आता इथे जे आहे शिलाईचं कापड ज्या साईडला आपण वळवलेलं आहे त्या साईडला इथे आपल्याला दाबटीप द्यायची आहे. बघा शिलाईचं कापड आहे या साईडला, तर या साईडला मी दाबटीप देणार आहे. दाबटीप दिली म्हणजे ब्लाऊजचं जो फिनिशिंग आहे बऱ्यापैकी पूर्ण होतं. तर पहा इथे बघा प्रिन्सचा शेप पाहू शकता, दाबटीप दिली तरीही बदलत नाही. आता इथे बघा आपल्याला बटनपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बटनपट्टी आहे 2.25 इंचाची म्हणजे 4.5 इंचाची आहे, ती फक्त डबल फोल्ड केलेली आहे. खालच्या साईडला कुठेही मी फोल्ड केलेली नाही. आता ही जी पट्टी आहे आपण अगोदर इथे घेतली होती या पद्धतीने 1.5-2 इंचाची जी पट्टी आहे तीही लगेचच जोडून घ्यायची आहे. आणि बटन पट्ट्या कुठल्या साईडला जोडायच्या बघा, उजवी पट्टी उजवा भाग जो आहे त्याला मोठी 2.25 इंचाची जोडलेली आहे आणि आतल्या साईडने जोडलेली आहे, आणि डाव्या भागाला जी छोटी पट्टी आहे ती बाहेरच्या साईडने जोडलेली आहे. आणि याच्यावरती आपण दाबटीप टाकून घेणार आहोत. दाबटीप टाकल्यानंतर जिथपर्यंत आपली पहिली शिलाई आहे तिथपर्यंतच कपडा फोल्ड करायचा आणि टीप टाकून घ्यायची आहे उजव्या साईडच्या बाजूला, आणि डावा जो भाग आहे तो पूर्णपणे आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे दोन्हीही पट्ट्या आपल्या तयार होतात. आणि त्यानंतर आता बघा इथे आपल्याला कपडा कुठे कमी जास्त आहे का ते चेक करायचं आहे. कसं चेक करायचं तर बघा पफचा भाग पाहू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित आलेला आहे. कुठे कपडा कमी जास्त असेल तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा इथे आता बटन पट्ट्या चेक करायच्या, साईडचा भाग चेक करायचा आहे, या पद्धतीने बरोबर आहे. पण हा जो आपला पाठीचा भाग आहे यालाही एकदा चेक करून घ्यायचं, कारण फिटिंग करताना लहान मोठं होऊ शकतं. तर बघा इथे एकदम व्यवस्थित आहे, कुठेही आपल्याला शिलाई मार्जिन वरी किंवा खाली दाब दिलेली नाहीये, एकदम सेम आहे. जर या पद्धतीने कमी जास्त असेल तर काय करायचं, तर बघा या ठिकाणी इथे तर सेम आहे, साईडलाही सेम आहे. इथे काय करायचं, या पद्धतीने चेक करायचं आणि फक्त इथे थोडंसं एक्स्ट्रा होतं म्हणून मी तिथला भाग कट केलेला आहे. आणि साईडला तर एकदम व्यवस्थित आहे. जर साईडलाही जास्त असेल तर साईडचा भागही जास्तीचा भाग कट करून घ्यायचा आहे. बघा आता इथे दोनच्या किंवा तीनच्या पॉईंटने इथे जोडून घ्या, फक्त दोनच्या पॉईंटने आपण गोटपट्टी जोडतो. तर बघा या पद्धतीने जोडून घेतली. त्यानंतर याला आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने उरलेला कपडा आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा, लॉक करून घ्यायचं शेवटला. त्यानंतर दुसऱ्या साईडची ही पट्टी सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. पहा पुढच्या भागाला अर्धा ते 1 इंच कपडा एक्स्ट्रा सोडायचा.
त्यानंतर इथे कपडा व्यवस्थित धरून ठेवायचा आहे. 3च्या पॉईंटने कपडा जोडायचा आणि त्याच्यावरती दाबटीप द्यायची. दाबटीप देताना एक्स्ट्राचा जो कपडा होता तो आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची. जसं की आपण पाठीला पट्टी जोडतो साध्या ब्लाऊजला, सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला पट्टी जोडावी लागते. बघा इथे या पद्धतीने मी इथे वरतून एक टीप टाकून घेतलेली आहे. म्हणजे मग काय होतं की आपलं जे एक्स्ट्रा दोरे वगैरे निघत होते ते इथे अडकले जातात आणि दोरे वगैरे निघत नाहीत. बघा इथे अशा पद्धतीने मी इथे हे भाग जोडून घेतलेले आहेत. पूर्ण याचं माझं झालेलं आहे स्टिचिंग आणि फक्त गोट राहिलेला आहे. बॅक आणि फ्रंटचा जो गोट आहे तो आपण मागचा आणि पुढचा एकत्र देणार आहोत. बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.